चोंडी टाकळी शिवारात जवळपास पंचवीस एकर क्षेत्रामध्ये आज टोईच्या कांद्याची लागवड करताना दिसत आहे. या परिसरातील एक सधन शेतकरी ही लागवड आपल्या शेतात करताना दिसत आहे. या टोईच्या कांद्यातून कांद्याचे बीज निर्मिती करण्याचा त्यांचा मानस आहे. त्यासाठी म्हणून मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग हा आज त्यांच्या शेतात दिसत असून या टोईच्या कांद्याची लागवड त्यांच्या शेतात होत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढी शेती आणि टोईच्या कांद्याची लागवड करणारे हे शेतकरी. आज आपण आहे चोंडी टाकळेश्वर या गावामध्ये. चोंडी टाकळेश्वर या गावाच्या ग्रामपंचायतीचे माजी सरपंच कलदार पाटील हे दरवर्षी वेगळे वेगळे प्रयोग करून शेतीमध्ये चांगल्या प्रमाणात उत्पन्न घेत आहेत. गेल्या वर्षी आज मी ज्या शेतात उभे आहे त्या शेतामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पन्न घेतलं आणि आता यावर्षी तर त्याहीपेक्षा वेगळा प्रयोग त्यांनी करण्याचं ठरवलं आहे. यामध्ये प्रामुख्याने त्यांनी आता कांद्याचं बी तयार करण्याची प्रक्रिया आणि त्यासाठी म्हणून हा शेकडो मजूर या ठिकाणी आता त्यांच्या शेतामध्ये राबवत आहेत, काम करत आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीत कलदार पाटलांचा हा अभिनव उपक्रम हा नेमका काय आहे हे आपण त्यांनाच विचारू. काय या शेतीमध्ये हा प्रयोग आपण करण्याचा उद्देश काय?
साहेब, आज सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस.
बरं.
आज जर या शेतामध्ये मी हरभरा लागवड केली असती किंवा मका किंवा ज्वारी किंवा गहू, तर हे पिकं परंपरागत पिकं आहेत आणि एकरी पंधरा ते वीस हजार रुपये उत्पन्न देणारे पिकं आहेत.
हं, हं. बरं.
तीस ते चाळीस हजाराचं पीक होते आणि पंधरा हजार वीस हजार खर्च आणि वीस हजार उरतो.
हं. बरं.
तर हे जे पीक आहे हे कांदा बियाणं तयार करण्याचं एक पीक मी हाती घेतलेलं आहे.
हं, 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 हं.
तर मी सिद्धेश्वर सीड्स चिखली या कंपनीचं ॲग्रीमेंट केलेलं आहे आणि ते ॲग्रीमेंट साठ हजार रुपये क्विंटल म्हणजे सहाशे रुपये किलो या दराने मी ॲग्रीमेंट केलेलं आहे.
हां. बरं.
आणि बांधवांनो, हा कांदा मी झिगझॅग पद्धतीने पेरलेला आहे.
हं, हं, हं.
पट्टा पद्धत पट्टा पद्धत आणि झिगझॅग पद्धत या पद्धतीने पेरलेला आहे.
हां, हां. हं. हं.
आणि कांदा बियाणं हे एकरी तीन ते चार क्विंटल कमीत कमी होते आणि चांगलं व्यवस्थापन, परमेश्वराची साथ आणि मधमाशा जर आल्या वेळेवर आणि पाणी जर व्यवस्थित भेटलं तर हे पाच ते सहा क्विंटले होते.
बरं. हां, हां.
आज साठ हजार रुपये जर क्विंटल आपण हे पीक जर पकडलं तर पाच क्विंटल जरी झालं तर तीन लाखात उत्पन्न होते.
हां. हो. एकरी.
आणि मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की बा कुछ करो ऐसा की लोग करना चाहे आपके जैसा.
बरोबर.
कुणीतरी नवीन झालं पाहिजे, नवीन केलं पाहिजे.
हं, हं.
आणि हिचं नाव आहे जमीन आणि कधी ना कधीतरी जमीन किंवा केव्हा ना केव्हा तरी जमीन असं म्हणतात.
हं. <laughs> बरोबर.
म्हणून निराश न होता नवीन नवीन प्रयोग शेतकऱ्यांनी केले पाहिजेत आणि ज्याच्यातून प्रॉफिट येते ते आपण केलं पाहिजे, असं एक माझं मत आहे.
हां. हं. काही शेतकरी या दरम्यान टरबुजासारखी शेती करतात, का टरबुजाला सुद्धा चांगला भाव आहे. मग आपण काही वर्ष टरबूजसुद्धा या शेतात पेरले होते, मग टरबुजासारखं उत्पन्न का आपण घेत नाही किंवा हे जे उत्पन्न घेण्यामागचा उद्देशच काय आहे नेमका?
तर साहेब, हा उद्देश असा आहे की शेतीच्या कोणत्याही मालाला भावाची निश्चित ना निश्चितता नाही आणि हे ॲग्रीमेंट साठ हजार रुपये क्विंटल मी केल्यामुळे माझे भाव हे फिक्स झालेले आहेत.
बरोबर. अच्छा, हो.
आणि या पिकाला जास्तीत जास्त साठ हजार रुपये खर्च आहे एकरी.
एकरी. हां.
आणि दोन क्विंटल जरी उत्पन्न झालं तर साठ दुनी साईन दुनी बारा म्हणजे एक लाख वीस हजार होतात.
एक. बरं.
दोन क्विंटल जरी झालं तरी साठ हजार एकरी नफा उरते. आणि माझ्या तकदीरानं जर पाच ते सहा क्विंटल जर झालं तर अडीच ते तीन लाख रुपये मला निव्वळ नफा मिळणार आहे पर एकर.
हो हो. हं, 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 हं. पर एकर.
तर माझा हाय कांद्याची टोळ किंवा कांद्याचं बियाणं उत्पन्न पीक हे मी पंचवीस एकर पेरलेलं आहे.
अच्छा, हां. हं, हं. हं, हं. हं. हो, हे सर्व पंचवीस एकरात जवळपास क्षेत्र आहे.
पंचवीस एकर मी एकरी बारा ते तेरा क्विंटल किंवा अकरा क्विंटल असा कांदा लागणार आहे आणि तीन हजार रुपये क्विंटलनं मी कांदा घेतलेला आहे.
हं, हं. बरं, हं, हे बियाणं.
हा बियाणं तर बार तीन हजार रुपये क्विंटल तर बारा क्विंटल लागेल, बारा त्रिक छत्तीस हजार आणि वर आणखी पंचवीस हजार खर्च लागते, असा साठ हजार रुपये ढोबळ मनाने खर्च आहे.
हं.
आणि या पिकासारखं पीक नाही, म्हणून हे मी पीक पीक पेरलेलं आहे.
बरं. आपण अशी शेती यापूर्वी कुठं पाहिली आहे का, की हे आज जे तुम्ही प्रयोग करताय, हा अशी शेती कुठं पाहिली का?
वा वा. तर साहेब, आपल्या भागामध्ये शेती शेतकरी अर्धा एकर एकर असे हे पेरतात, कमीत कमीत कमी पेरतात, जास्त रिस्क घेत नाही.
हं. किंवा पेरतात. बरोबर.
कारण की आतापर्यंत काही ॲग्रीमेंट नव्हतं किंवा काही ना, आता ॲग्रीमेंट दोन चार महिन्यात सुरू झालं आणि आम्ही एक लक आमच्या लक्षात आलं की आता वेळ निघून गेलेली आहे हरभऱ्याची म्हणा किंवा काय, तर हे जर पीक पेरलं तर कुठेतरी आपलं आर्थिक बाजू बी भरभक्कम होणार आहे आणि जमीनची पोत पर या कांद्याच्या पिकांना सुधारणार आहे.
हो. हं, हं. हो. हं, हं. बरोबर. हो. बरोबर बरोबर. जमीनसुद्धा भुसभुशीत होते आणि तण नियंत्रण वगैरे वगैरे सर्व झालेलं आहे आता. यापूर्वी या शेतामध्ये कोणतं पीक होतं?
कपाशी.
कपाशी. ते सुद्धा आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने घेतली.
हो, एकरी बारा क्विंटल लागली का.
संग्रामपूर तालुक्यामध्ये चोंडी टाकळेश्वर हे गाव असं आहे आणि इथे कलदार पाटील जे काही पिकाच्या बाबतीत आपले उत्पन्न दरवर्षी घेतात, हे अनेक पद्धतीने वेगळ्या पद्धतीने उत्पन्न घेतात आणि चांगला उत्पन्न शेतीमध्ये घेणारा हा शेतकरी आज रोजी या कांद्याच्या बियाण्या प्रक्रियेमध्ये सुद्धा सहभागी झाला आहे आणि त्यासाठी म्हणून एका सीड कंपनीशी सुद्धा त्यांनी करार केलेला आहे. निश्चितच एवढ्या मोठ्या क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं मी तर असं म्हणेल की महाराष्ट्रातही एवढं क्षेत्र कदाचित कोणाचं नसेल की पंचवीस एकर कांद्याचं बी निर्मिती पंचवीस एकरामध्ये जर होत आहे तर हा सर्वात मोठा असा शेतीचा मतलब एक मोठा प्रयोग हे जरा पाटील आपल्या भागात करतायत. त्यामुळे निश्चितच त्यांच्या या उपक्रमाला आपण शेतकरी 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 या नात्यानं मी शुभेच्छा देतो आणि निश्चितच त्यांच्या या शेतातून प्रगती. अजून आपल्याला काय सांगता येईल?
मी शेतकऱ्यांना आणि तरुण वर्गाला एकच सांगणार आहे की बांधवांनो, दुनिया हे ग्राउंड आहे आणि माणूस हा खिलाडी आहे.
हं. बरोबर.
तुमच्या अंगात जर दम आहे आणि कुठेतरी माणसात जर पॉवर आहे तर आपण काही करू शकतो.
हो हो हो
कोणाही बॉलवर सिक्सर आपण मारण्याची आपल्या ताकद आहे, फक्त आपण ते आजमायला पाहिजे.
बरोबर.
आता पंचवीस एकर जर मी टोळ पेरली तर हे पंचवीस पाच सव्वाशे क्विंटल जर झालं आणि सव्वाशे गुन्ह्याला जर साठ जर केलं तर पन्नास ते साठ लाखाचं पीक कमीत कमी मला होणार आहे.
हो. बरोबर.
तर हे पे नवीन नवीन पिकं करायला पाहिजे, ॲग्रीमेंटची शेती करायलाच पाहिजे, कारण की ॲग्रीमेंटच्या शेतीमुळे भाव हे आपले बांधलेले असतात आणि पैसा देणारा हा कुठं जात नाही, त्यामुळे ही शेती करायला काही हरकत नाही.
बरोबर. बरोबर आहे. निश्चितच राज्यामध्ये कांद्याच्या बियाला भरपूर असा भाव असतो आणि कांदा पीक हे महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगलं पीक आहे. मसाला उत्पादक शे शेतकरी असतील, लसण वगैरे कांदा असेल, ही पिकं खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात पेरली जातात. परंतु विदर्भामध्ये एवढं मोठं क्षेत्र ज्या शेतकऱ्यांनी केलं, खरं त्या शेतकऱ्याचं आपण कौतुक करू. कॅमेरामन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar news, संग्रामपूर.